तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं INDIA MOTORS BARAMATIमध्ये. ज्या गाडीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तीच गाडी आपण INDIA MOTORS BARAMATIने आपल्यासाठी उपलब्ध केलेली आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल, आपण दोन डिझेल स्विफ्ट गाड्यांचा व्हिडिओ टाकला होता. व्हिडिओ टाकताच त्या गाड्या आपण सोल्ड आउट केलेल्या आहेत. तर मित्रांनो, गाडीची माहिती पाहण्या अगोदर आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, तसेच शेअर करायला विसरू नका, कारण आपण रोज नवीन गाड्यांचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर नक्की फॉलो करा, तसेच शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही तर पाहताय स्विफ्ट गाडी म्हणजे एकदम मार्केट टॉप कंडिशन डिझेल गाडी घेऊन आलेलो मित्रांनो आपण. दोन हजार एकोणीस फर्स्ट ओनर गाडीमध्ये पाहिलं तर चारही टायर मित्रांनो न्यू ब्रँड दिलेले आहेत. डिझेल इंजिन मध्ये गाडी राहणार आहे. M H zero nine Kolhapur passing मध्ये. या गाडीमध्ये तुम्हाला लुक तसेच average, best average, low maintenance मध्ये गाडी राहणार आहे मित्रांनो. गाडी आपण बघू शकता, टायर कंडिशन चारही टायर न्यू ब्रँड आहेत. तसेच गाडीचे इंटेरियर बघू शकता मित्रांनो, एकदम क्लीन कंडिशन मध्ये असं इंटेरियर आहे. Power window, power steering, A C. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे एक लाख सत्तावीस हजार, शोरूम मेंटेन. तसेच गाडीमध्ये चारही टायर न्यू ब्रँड लागलेले आहेत. एकदम क्लीन कंडिशन मध्ये अशी गाडी दोन हजार एकोणीस फर्स्ट ओनर. गाडीची ऑफर प्राइस आपण सांगतोय सात लाख पंच्याऐंशी हजार रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. लोकेशन राहणार आहे INDIA MOTORS BARAMATI. Loan सुविधा उपलब्ध आहे, तसेच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.